नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. आंबेडकर आंबेडकर असं म्हणणं फॅशन झाली असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते राजन विचारे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीने ठाणे स्टेशन परिसरात जोरदार निदर्शनं केले. या प्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आंबेडकर हे नाव आमची पॅशन आहे, अमित शहा हे ज्या पक्षात आहेत त्यांच्या मातृसंस्थेने संविधानाला विरोध केला होता. आता शहांच्या विधानानं भाजपच्या मनात काय आहे ते उघडकीस आलंय अशी टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना, आप, सपा या आदी पक्षांनी ठाणे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अमित शहा यांच्या निषेधार्थ आंदोलन केलंय. या प्रसंगी आंदोलकांनी मोदी शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तडीपार तो तडीपार, त्याला काय समजणार घटनाकार, संविधान आमचा अभिमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमारे भगवान, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत.
त्यांच्या मनात पक्क काय आहे हे अमित शहांच्या बोलण्यावरून स्पष्ट झालं. आंबेडकर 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 हे कोणाला फॅशन वाटते काय? जेव्हा माणूस हे म्हणतो ना तेव्हा त्याच्या इथनं आलेलं असतं, इथनं. आंबेडकर फॅशन नहीं, फैशन है, फैशन. इसको समझो, ये हमारे अंतरात्मा की आवाज है, इसको फैशन मत कहो. और तुम जो स्वर्ग की दिशा दिखाने चाहते हो ना, अरे इससे हमको इंसान कह के इस दुनिया में तो जीने दो. हमको नरक से बाहर निकाला डॉक्टर बाबा साहब आंबेडकर, वरना हमको तो जीने नहीं देते आप. हमको स्वर्ग नहीं चाहिए, हमको स्वर्ग क्या है देखा भी नहीं हमने, पर हमको ये मालूम है हम उसका नाम लेंगे कम से कम नरक से तो बच जाएंगे. और ये कहने की आपकी हिम्मत ही बताती है कि आप कितने मनुवादी है. और मैं देश और महाराष्ट्र को याद दिलाना चाहता हूं कि संविधान के ऊपर सबसे बड़ा हमला अगर कहीं हुआ है तो उन्नीस सौ पचास में जब लोगों ने इन लोगों ने कहा था कि संविधान हमारे लिए नहीं, हमारा संविधान मनुस्मृति है. ये मैं नहीं कह रहा हूं, ये इनकी मातृ संगठना आर एस एस ने कहा था.
और इसका कोई गवाही वगैरह चाहिए तो इनका जो पाक्षिक था, ऑर्गेनाइजर नाम का जो इनका पाक्षिक था, उसमें आज भी ये सब लिखा हुआ है.
तर कुठेतरी अं, देश अं, हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय का?
वाटचाल करतो काय नाही, वाटचाल करायला लागलोय आपण. वन नेशन वन इलेक्शन हे काय नाही, ही हुकुमशाही आहे.
आज अ, महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी अ, हे आंदोलन छेडलेलं आहे. मला वाटतं संपूर्ण देशामध्ये अ, संतापाची लाट अ, निर्माण झालेली आहे आणि सर्व ठिकाणी लोक रस्त्यावर उतरून त्याचा निषेध करतायत. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्या या देशाला संविधान मिळालं आणि या देशाला दिशा देण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून झालेलं आहे आणि ज्या पार्लमेंटमध्ये या ठिकाणी जो काय अपमान केलेला आहे अ, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. मला वाटतं अ, देशाचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि आज अ, संपूर्ण देशामध्ये संपूर्ण लोक रस्त्यावर उतरलेले आहेत.
नाताळनिमित्त विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तू ठाण्यातील बाजारपेठेमध्ये दाखल झाल्या असून ग्राहकांची खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे. पॅराशूट सांता, म्युझिक सांता नव्यानं बाजारात उपलब्ध झाला असून किमतींमध्ये वीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. नाताळ या सणाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले. अशातच या सणाची तयारी सर्वत्र सुरू झाली आहे. अगदी ख्रिस्ती बांधवांसह अनेक ठिकाणी हा सण उत्साहात साजरा केला जातो. अनेक कार्यालय असू दे, बाजारपेठ असू दे, या ठिकाणी नाताळ निमित्त आवर्जून आकर्षक अशी सजावट केली जाते. कार्यालय, दुकाने, बाजारपेठा, मॉल, चर्च यांसारख्या विविध ठिकाणी ख्रिसमस निमित्त आकर्षक अशी वस्तूंनी सजावट केली जाते. येशू ख्रिस्त यांच्या जन्मावर आधारित देखावे साकारले जातात. या देखाव्याकरिता आवश्यक असणाऱ्या वस्तू सध्या ठाण्यातील बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. ख्रिसमस ट्री ही आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. ही ख्रिसमस ट्री उभारण्याकरिता आवश्यक असणारं साहित्य देखील उपलब्ध झालंय. तर काही ठिकाणी सजावट केलेली अशी रेडीमेड ख्रिसमस विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. येशू ख्रिस्तांचे वेगवेगळ्या स्वरूपातील मुखवटे, लाल टोप्या, स्नोबॉल, बेल्स, लडी, गिफ्ट, स्टारवाले कंदील, बलून, रिंगन्स उपलब्ध आहेत. लहान मोठ्या आकारातील विविध प्रकाराच्या ख्रिसमस ट्री देखील उपलब्ध झाल्या आहेत. नागरिक देखील आवर्जून या सर्व गोष्टींची खरेदी करतायत. मुंबई वाशी येथून या सर्व गोष्टी विक्रीसाठी येथे दाखल झाल्या. ठाण्यातील बाजारपेठ परिसरातील होलसेल दुकानामध्ये या सर्व वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. विविध रंगांच्या लडीही उपलब्ध आहेत. सजावटीसाठी त्या महत्त्वाच्या ठरत असून तसेच विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तूंबरोबरच विविध प्रकारचे संत्या ही उपलब्ध आहेत. पॅराशूट संत्या, सिंगिंग संत्या, डान्सिंगवाला संता ही उपलब्ध असून त्यांची किंमत चारशे ते आठशे रुपये इतकी आहे. तसेच विविध रंगांचे आणि आकारातील स्टार कंदील देखील बाजारात उपलब्ध झाले आहेत. त्यामध्ये अर्क स्टार हा नव्यानं पाहायला मिळतोय. ग्राहकही आवडीने या सर्व गोष्टींची खरेदी करताना पाहायला मिळत आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक पहिल्याच दिवशी ॲक्शन मोडवर. ठाण्यातील खोपट बसस्थानकाची केली पाहणी. नुकतेच राज्याच्या मंत्रिमंडळाचं खाते वाटप करण्यात आलंय. राज्याच्या परिवहन मंत्रिपदाची जबाबदारी प्रताप सरनाईक यांना देण्यात आली. लगेचच रविवारी सकाळी प्रताप सरनाईक यांनी ठाण्यातील खोपट येथील बस स्थानकाचा आढावा घेतलाय. तत्कालीन मुख्यमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खोपट बस आगार येथे इलेक्ट्रिक बस सेवा उद्घाटन प्रसंगी परिवहन सेवा बस आगार व कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा सुधारण्याकरिता काही सूचना दिल्या होत्या. सदर सूचनाची अंमलबजावणी प्रत्यक्षात झाली की नाही हे पाहण्याकरता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी खोपट बस आगार भेट देऊन तेथील सेवा व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांच्या सुविधांबाबत आढावा घेतलाय. प्रवाशांसाठी अधिक चांगल्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी तसेच कर्मचाऱ्यांना कामाचं सुसज्ज वातावरण देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या आहेत. बस आगारात स्वच्छतागृह, प्रतीक्षालय आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा उभारण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच तेथील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. खोपट बस आगारातील अतिक्रमण तसेच गर्दुल्ले यांचा वावर त्वरित थांबवण्यात याव्यात अशा सूचनाही संबंधित अधिकाऱ्याला दिल्या आहेत. तसेच राज्यातील सर्वच बस आगारांना भेट देऊन तेथील नियोजन व समस्याचा आढावा घेणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय.
राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठाणे आगाराला भेट दिली होती. त्यावेळेस इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर परिवहन सेवेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना प्रामुख्यानं बस आगाराच्या व्यवस्थेसंदर्भात त्यांनी पाहणी केली आणि जे एस टी कामगार आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे काही नाही याची पाहणी केली असता त्यांनी ताबडतोब त्यावेळेस पराग जैन आणि कुसेकर होते त्यांना इन्स्ट्रक्शन दिले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी सेवा सर्वसामान्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांना स्वच्छता हवी असते किंवा गरम पाणी हवं असतं किंवा स्वच्छतागृह एकदम स्वच्छ हवं असतं, त्यांना झोपण्याची व्यवस्था चांगली हवी असते, ह्या सुविधा उपलब्ध करून द्या. परंतु आज दहा महिने झाल्यानंतर सुद्धा दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की त्यातली काहीही पूर्तता झालेली नाही. सर्वसामान्य प्रवाशांना ह्या ठिकाणी पिण्याला पाणीसुद्धा स्वच्छ दिलं जात नाही आहे. शौचालयाची अवस्था अतिशय वाईट आहे, महिलांच्या शौचालयाची अवस्था वाईट आहे, कर्मचाऱ्यांची आंघोळीची व्यवस्था <coughs> किंवा त्या ठिकाणी जे प्रसाधनगृह आहे गरम पाण्याची व्यवस्था नाही. आगाराच्या व्यवस्थापनानं मला सुरुवातीला सांगितलं होतं की गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि खोटं सांगितलं होतं त्याने की वर गिझर आणि हीटरची व्यवस्था केलेली आहे, सोलर सिस्टीमची व्यवस्था केलेली आहे, पण जी वस्तुस्थिती बघितली तर तेही निदर्शनास चुकीच्या ह्या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. पहिलाच दिवस आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कुणावरही कारवाई करण्याचा हेतू नाही आहे, परंतु शेवटी शिस्त ही प्रत्येक डिपार्टमेंटला येणं गरजेचं आहे. आणि हे ठाण्याचं आमचं घर आहे, घरच स्व घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला वाटलं, म्हणून पहिल्या दिवशी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातील इतर जी बस आगार आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणारे प्रवाशांच्या समस्या पण ऐकल्यात. बऱ्याच सभा प्रवाशांनी समस्या अशा सांगितल्या की कुठल्याही गाड्या ह्या वेळेवर येत नाही, दोन दोन तीन तीन तास आम्ही लहान मुलांना आणि ज्येष्ठांना घेऊन या ठिकाणी थांबलो आहे, परंतु आम्हाला माहिती पण या ठिकाणी योग्य प्रकारे मिळत नाही की गाडी केव्हा येणार आहे. ह्या अशा काही मोठ्या समस्या नाही आहेत, परंतु योग्य प्रकारे जर त्याच्यावर नियंत्रण ठेवलं तर ह्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं. मी यांना आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही सुरुवात आहे आणि मी राज्यातल्या प्रत्येक आगारामध्ये जाऊन प्रत्येक महामंडळाची ज्या ज्या ठिकाणी अशा व्यवस्था किंवा दुरावस्था त्या ठिकाणी पाहणी करणार आहे. आणि जर काही चुकीचं घडलं तर आज काही नाही, परंतु भविष्यामध्ये चुकीला क्षमा नाही, अशा प्रकारची भूमिका परिवहन मंत्री म्हणून माझी असेल. आणि मी ठाण्याच्या आगार प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक महिन्यामध्ये जबाबदारी तुमची असेल. आज जरी खोटं बोललात तरी पुढल्या महिन्यात खोटं बोलू नका आणि मला रिझल्ट पाहिजे. रिझल्ट घेणारा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे तुमच्याकडनं रिझल्ट मला अपेक्षित आहे.
भाजपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी आयोजित केलेल्या ठाणे गॉट टॅलेंट डान्स कॉम्पिटिशनमध्ये विविध स्पर्धकांनी केलेल्या नृत्य प्रकाराने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. या स्पर्धेत श्रुती गायकर, अपर्णा डोंगरे यांच्याबरोबरच विक्टरी बाय क्रू गटानं प्रथम क्रमांक पटकावलाय. तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून कोपरी येथील जगद्गुरू श्री तुकाराम महाराज क्रीडांगणामध्ये सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन केलंय. या ठिकाणी यज्ञाबरोबर ठाणे शहरातील नागरिकांसाठी विविध उपक्रम सुरू आहे. त्यात आयुष्यमान भारत योजनेतील नोंदणी, मतदार नोंदणी केली जाते. तर शनिवारी सायंकाळी ठाणे शहरातील मुलांमुलींबरोबरच नागरिकांसाठी नृत्य स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. जयेश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या स्पर्धेत सोलो नृत्यामध्ये सात वर्षाखालील गटात श्रुती गायकर हिने प्रथम, कार्तिकी घोटेकर हिने द्वितीय, अथर्व मुंडे यांनी तृतीय, तर सात वर्षावरील गटात प्रथम क्रमांकावर अपर्णा डोंगरे, द्वितीय क्रमांकावर साव्या पाटणकर, तृतीय क्रमांकावर श्रेया मोर हिची निवड करण्यात आली आहे. ग्रुप डान्समध्ये विक्टरी बाय क्रू प्रथम, लक्ष डान्स अकॅडमीने द्वितीय, तर लिजेंड्स डान्स ग्रुपने तृतीय क्रमांक मिळवलाय. रेखास डान्स अकॅडमीला उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलंय. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून गौरी देसाई व निधी शर्मा यांनी काम पाहिलंय. ठाणे गॉट टॅलेंट डान्स कॉम्पिटिशनमध्ये स्पर्धकांची प्रतिमा थक्क करणारी आहे. गेल्या पाच वर्षांपासून डान्स कॉम्पिटिशनमधून अनेक मुलामुलींना चांगलं व्यासपीठ देता आलंय, याचा आनंद वाटतोय, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी दिली आहे. तर यापुढील काळात राज्याच्या सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या सहकार्याने ठाणे जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा भरवण्यासाठी प्रयत्न करू, अशी घोषणा भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांनी केली आहे. यावेळी भावना चव्हाण, शिवाजी रासकर, हर्षल भोसले, मंदार पाटोळे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.